अंजुमने इस्लाम संस्थेचं शैक्षणिक कार्य निश्चितच प्रेरणादायी आहे, असं प्रतिपादन राष्ट्रवादीचे सुप्रिमो शरद पवार यांनी केलं आहे.
डॉक्टर जहीर काझी गौरव समिती सोलापूरच्या वतीनं अंजुमन इस्लाम मुंबई एज्युकेशन चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर जहीर काझी यांनी केलेल्या उल्लेखनीय व अमूल्य शैक्षणिक आणि सामाजिक कार्यानं अंजुमनने इस्लामचं नाव जागतिक स्तरावर नेल्याबद्दल, अंजुमने इस्लामला दीडशे वर्ष पूर्ण झाल्याबद्दल जान नसीने सर सय्यद हे पुरस्कार माजी कृषीमंत्री खासदार शरद पवार व माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या शुभहस्ते हिराचंद नेमचंद अँपी थिएटर येथे पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर माजी महापौर महेश कोटे, विद्यापीठाचे माजी कुलगुरू doctor N S Maldar, Mahesh Gadekar, U N Beria, Ayub Malangiri, Riyaz Ahmad Peer Pirzade, doctor J B Dafedar, Taher Beg, Harish Ishayati आदी उपस्थित होते. यावेळी शरद पवार यांनी त्यांच्या शैक्षणिक कार्यासाठी आणि सामाजिक प्रेरणेसाठी गौरवोद्गार काढले. या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन सईद अहमद सईद यांनी केलं तर आभार विकार अहमद शेख यांनी मानले.